नमस्कार मंडळी.
नमस्कार.
स्वामिनी
स्वामीनी आत्ताच उठली बघा, दिवसभराची झोपलेली आहे.
हाव का?
हा,
उठ बाळा.
आळस देणं चालू आहे.
हा, जशी ती झोपातून उठली म्हणलं चला ब्लॉग घेऊ. तिच्या आत्या वाट पाहत असन म्हणलं की व्हिडिओ आला नाही, काल बी व्हिडिओ नाही आणि आज बी उशीर झाला.
हा
तर स्वामिनी
हाय कर बेटा,
हाय कर हाय कर आत्याला. जिकडून आवाज आला तिकडून पाहते ती. अरे ती पौ राहिली, आवाज कुठून येऊ राहिला, कारण तिच्या समोर फोन आहे आणि त्याची टॉर्च चालू आहे.
ते बघ कशी बघती. हा स्वामिनी, ए पिलू, ए पिलू. हा
बिलकुल रडत नाही झोपातून उठल्यावर.
नाही नाही, तिची तिचीच खेळत राहती. जर खेळणं आलं मग रडन थोडस घ्यायसाठी फक्त. ते पा ते पा दोन्ही दोन्ही हाताने खेळणं चालू आहे.
नाही घ्या म्हणत असेल ती.
मी नाही घेत आता, तिला खेळू द्या थोडस खालीच.
हा खेळ बाळा, हा
हा पिलू, ऐकलं ऐकलं बेटा ऐकलं.
मस्त खेळती बर.
ए सोना, अंगावर ठेवत नाही बरं का ताई ती. मी अशी दाबून धरावं लागते बघा, पाय बघा दाखवा, नुसतं पाय करून करून काढून टाकते अंगावरच.
हम्म, पण झोपातून उठल्यावर लेकरू असं फ्रेश दिसत आहे ना.
फ्रेश नसते दिसत, पण ही कस काय फ्रेश दिसती लेकरं उठल्यावर थोडे रडते. हिचं असं वाटतं की लगे खुश होती झोप झालं.
मी येतो बाळा तुझ्याकडे परत. हा, मी आता आजच्या ब्लॉग मध्ये सगळ्याला दाखवतो थोडं थोडं, आहे का नाही. आणि इकडे चालू आहे सोन्याचा अभ्यास. मग सोन्या
हा, अजून क्लास चालू झाला नाही. आता ग्रुपवर मेसेज आला होता, ते बघत होतो.
काय मेसेज आला ग्रुपवर?
ते ऑलिम्पियडची फीस न्यायची नव्हती, त्याचा मेसेज आला होता.
ऑलिम्पियाड किती फीस?
हा, अडीचशे रुपये पर सब्जेक्ट.
म्हणजे त्याच्यात बी सब्जेक्ट राहते का?
हा,
आमच्या वेळेस नव्हतं बाळा ऑलिम्पियाड.
आमच्या वेळेस आहे.
आमच्या पण याच्या वेळेस नव्हतं आलं ते.
आमच्या वेळेस परीक्षा राहायच्या आणि त्याला पॅड घेऊन जायचो आम्ही.
हा.
हा
<laughs> हिला काय झालं? उचलून घ्या म्हणती आहे ना.
आली मांडीवर, आली मांडीवर लगेच.
हा
पिल्लू
खेळ मग. तर आमच्याकडे चालू आहे पाऊस, आज दिवसभर पाऊस चालू आहे ना ग.
सकाळपासून चालूच आहे, लगेच पाऊस असला काही सुधरतच नाही बरं, सगळं चिक हो.
हा, मला एक आठवलं, पावसामुळं हिचे काही बाळा ते वाळाना, तर आम्ही तिला आज मोठं डायपरचं पाकिट आणलं.
आणि ते पुरलं आम्हाला ते सोनूच्या कपाटामध्ये पलीकडच्या हळू.
कुठे ते पाकिट? ह्यो सोनूचा आणि स्वामिनीचा.
पहिले सोनूचाच होता माझ्या एकट्या, आता स्वामींनी त्याच्यामध्ये वाटा केला, आता दोघं भाऊ बहीणचा कपाट येते. हा मी दाखवते त्याला.
तर हे पा,
एवढं मोठं आणलं बरं का ते आता, हे बघा
हे डायपरचं पाकिट आणलं आम्ही तिला, तर याच्यात हे शहात्तर पॅन्ट.
हा, आणि याच्यावर एक हजार रुपये किंमत आहे.
पाहू दी.
हे बघ नऊशे नव्याण्णव.
हा तिला घे, तिला घे.
हो बेटा, चल चल चल.
तर झालं काय, बाळा ते वाळाना ना, तर वल्ले बाळा ते आंबट वल्ले वापरायचे, तिला काही इन्फेक्शन झालं, बिमार पडली तर मग हजार पाचशे
तिकडं नेऊन घातल्यापेक्षा हेच वापरायचं
ही, तर हे पाचशे रुपयात आणलं आम्ही.
तर परवडलं बरं का ते. मला वाटलं की जेवढी किंमत आहे तेवढ्यातच आणलं सोनूच्या पप्पांनी, पण त्यांनी किंमत सांगितल्यावर खरंच परवडलं. आपण हेच आणायचो आता.
मागच्या वेळेस चारशे रुपयात आणलं होतं.
हा, तर त्याच्यामध्ये एकोणचाळीस होते
हा, आणि यावेळेस जे आणलं त्याच्यात शहात्तर आहे.
आणि पाचशे रुपयामध्ये बसलं.
हा, आणि स्वामिनीचं सोडा, माया बी पॅन्टीनी वाळू राहिल्या. माया चार पाच नाईट पॅन्ट आहे मला, सगळ्याच्या सगळ्या वाल्ले. ही लेडीज नाईट पॅन्ट घातली मी. जाऊ द्या आता, कोणाला सांगू नका, तुमचा भाऊ साधा भोळा आहे. <laughs> आणि रोगन बदामची बॉटल बी आणली तिला आज.
हा, ती तिथं ठेवलेली. आणि होलसेल मधून आणलं बरं का सोनूच्या पप्पांनी.
हा, तर ही रोगन बदामची बॉटल भेटली मला तीनशे ऐंशी ला.
पहिली छोटी होती तिची, ती तिकडे संपलेली पा.
किती दिवस गेली ती?
ती आता किती महिन्याची झाली? दीड महिन्याची. हा, आणि एक महिना गेली पूर्ण, एका दिवसात तेल असेल त्याच्यामध्ये. एक महिना वापरली होती मी छोटी बॉटल.
हा, तर माय काय करते पाहतो मग मी. हा,
हा, हे ठेवून दे तिकडे तिचं.
आमच्याकडे लय पाऊस चालू आहे. इकून एक ड्राम लावला, इकून एक ड्राम लावला. माय करू राहिली दळण.
याच्यात खडेच लय मोठे आहे.
हा, हे पा खडे किती,
खडे बी ने आणि बारीक बी पडले जरा.
गहू बी बारीक पडले, कारण याला मागून एक पाणी कमी पडलं होतं मग आपल्या गावाला आहे ना, तर चपाती बी जरा वातडच लागत असन.
हा, एक पाणी, हा, एक पाणी कमी पडलं. अं, नाही ना, पोळ्या नरम आहे त्या, पण गहू चांगले ते, बारीक आहे पण.
हा हा, तू आज लवकर आली कामाहून?
हा, मी लवकर आले आज.
कस काय दळणकारासाठी?
हा, दळण करायसाठी आले.
हा, आणि ही मांजर आहे ना आमच्या शेजाऱ्यांना पाळली, तर
आमच्याच घरी राहते ती.
अरे आमच्याच घरी तर आपल्या घरी बारीक लेकरू आहे, काही धरलं त्या मांजरीना काही,
मग ते हे करणं पडेल त्याला, बांधून
तर ज्याची आहे त्याला सांगून दे की बाबा ही मांजर सांभाळा म्हणून.
बांधून ठेवणं पडेल है ना.
मग एखाद्या वेळेस कधी नकळत काही गेली मांजर त्या बाळाजवळ, तर मग
बरं मी सांगतो काय
हा, ज्याची त्याला सांगून दे. त्या मांजरीची मालकीन वावरात जाती आणि घर लावून जाती, मांजर बाहेर ठेवून जाती, कहून की घरात तिच्या घाण करू नये म्हणून. मग ती मांजर आमच्या घरी येती आणि आम्हाला ताण देती. मोठी माय स्वयंपाक करू राहिली, तर चला तुम्हाला मोठी माय काय काय स्वयंपाक करू राहिली ते दाखवतो आज. माईच्या चालू आहे पाच चपात्या.
हा, चपात्या टाकू राहिले मी, पोळ्या.
आणि भाजी काय करणार आहे मग आज?
भाजी वड्याची भाजी करायची आज.
वड्याची करती का?
हा, आता भाकरी झाल्या की भाजी करायची.
अच्छा, याच्यात काय
त्याच्यात पीठ आहे ज्वारीचं.
ज्वारीचं आहे ना?
हा, तितकंच राहिलं आता.
जे चपात्या खात त्याला चपात्या आहे.
मला आणि सोन्याला चपात्या आणि सोन्याच्या मम्मीला आणि पप्पाला ज्वारीची भाकरी.
हा, तुला भाकर नाही आवडत माय ना?
मला नाही आवडत भाकर.
मला अशी कडक पापुड्याची भाकर कर. हा, कडक भाकर कर, मला आवडती मला.
हा हा, करीन करीन. हा हा, तशीच कर, तशाच करते मी, पण मग ते लवकर खात नाही, तर ते पीठ लय मस्त येईल तर नरम होतात ते.
चालू दे मग स्वयंपाक. हा, sonuchimummy इकडे टेन्शन मध्ये आहे, कारण हे पाणी पा पा तर हे पाणी भीतीतून पाझरतंय पा, वरून छतातून नाही गळत आहे, पलीकडून जुनं घर असल्यामुळे होतंय असं.
हा हा
जाऊ दे,
तर मायनं आणल्या भाकरी आणि चपात्या करून, आणि ही वड्याच्या भाजीची तयारी चालली.
हा हा, मिरच्या पाहू राहिले.
हे पाय असं पाणी गळू राहिलं, ते भीतीतून येऊ राहिलं मंडळी.
जाऊ दे मग आता काय करता.
ज्वारी संपली मग आता आहे ना?
ज्वारी संपली आता पोद्याची पुरतीची.
तर किती दिवस झाले असेल मी माग ज्वारी आणली होती?
पंधरा दिवस झाले काय.
तर आम्हाला पंधरा दिवसात
बारा किलो लागलं तुम्हाला.
हा तीन धडे, चार किलोचा धडा आहे आमच्याकडं.
तीन. हा,
आता काय करतो मग, अर्धा क्विंटलच आणतो पन्नास किलो.
एक कट्टा आण दुकानातून, अशी घेऊस तर तशीच आणायची, मग निर्मळ राहतो.
तर उद्या बाजार आहे का?
हा
बाजारात बी येत असेल ना?
ये- हा बाजारात येत असं.
उद्या एक गोणी घेऊन येतो मग.
हा ये.
काही नाही, पंचवीस ते तीस रुपयाच्या मध्ये भेटती.
हा
चांगली पाहून आणतो. मागच्या वेळची लय टेस्टी होती मग खायला.
हा, नादर होती, दळण करायला सोपं जातं, लय खडे गोटे असले तर.
हा बोजवार पहा मंडळी, लवंग, मिरे, चक्री फूल, दालचिनी असं सगळं आहे यावेळेस.
हा, कोथंबीर काढली.
हा, भाजीच राहिली मग तो आता आहे ना?
आता भाजीच राहिली आता.
पावसामुळं लाईट नाहीये मंडळी.
हा ना, लाईनच गेली आज, आलीच नाही.
पावसाचं तसंच करते मला लाईन.
हा
तर माये तरी बी पाट्यावर अंधारात तिखट वाटू राहिली.
हा, बॅटरी किती उजेड आहे.
बॅटरीक तर पहा ना बाप्पा ओ मायची,
आता बदलणं पडते म्हणलं, लगेच अशी तर डीम झाली ती आता.
पहा बरी बॅटरी केवढी के.
हा,
खोबरं हे आहे ना,
हे खोबरं आहे ना.
अंधारात जरा पाहून नाही तर वाटशीन त्याच्यावर मुंगळे गिंगळे.
नाही नाही बाबा, चांगला पाटा घेऊन काढा पाय ना निर्मळ चटक.
सगळ्यात जास्त कष्ट मायचेच आहे बाबा. काय काय केलं तू आज दिवसभर?
मी आज लय काम केलं, लय काम करते मी.
हाव ना, काय करते मग आता लेकरा बाळासाठी करणं पडतं ना तुला.
धुणं धाणं, दोनदा घर पुसणं, भांडी आणि औषध टाकलं पण पाणी आलं तर घरी आले.
मक्काच्या कोमट्यात औषध टाकलं मायना.
हा लय आळी पडली, घरीच आवरत नाही दोन वाजता तर मग काय पाणी येतं.
बरोबर आहे.
ते सोनूच्या मम्मीचं आहे खोबरं,
अच्छा अच्छा, मी तेच विचार करू राहिलो वाड्याला कसं काय वाटू राहिली म्हणलं.
वड्याला वाटते पण मग हा याला काजू बदाम असले का आणि कसं येत
एवढं नाही वाटत ना. काजू बदाम नाही का मग आपल्या घरात?
आणेल त्या दिवशी पण मग दिली नाही पाहिलं काजू घालते तर
काजू बदाम बी टाकायचं आणि ध्यान द्यायचं तू तिला.
हा दोन काजू दोन बदाम तर मग लय बी खोबऱ्यानं बी खोकला बी वाटतं.
बरोबर आहे.
मग उगं मी भाजून भुजून करते म्हणून
हा, याच्यामध्ये मायना वडा टाकेले पाच शिजाला. मा तो भाजून नाही घेतला गेळेस,
भाजून भुजून शिजायला टाकला.
भाजून शिजायला टाकला.
हा हा
कर मग भाजी. हा, इकडं मायची चालली काहीतरी देवपूजा वगैरे.
तुळशीला दिवा लावणं पडतोय डोळा, तर मग तुळशीला दिवा लावला. दिवा लावणं चांगला आहे, तुळशीला होतं.
अच्छा, काय आहे स्वामिनी, आज स्वामिनीना दिवसभर मस्त झोप घेले आणि रात्री जागरण करणार आहे.
थोडी बी जागलेली नाही ती आज. उठली आता, उठली.
हा, तर चला मग मंडळी, माय करू राहील तिकडं भाजी. भाजी झाली की आम्ही लगेच जेवून घेतो आणि झोपून राहतो. हाय का नाही बाळा?
कोण कोण झोपणारे पण?
हिनं झोपू दिलं पाहिजे पण, आहे ना,
हा, जेवण करून पटकन अर्धा एक तास झोप घेतो.
पुन्हा जागाला तयार.
मग आमची ड्युटी राहते एक एक घंटा, अर्धा अर्धा घंटा दोघाची, मग सांभाळतो. तसं काय करावं आता.
हा, तर चाल मग स्वामिनी, आत्याला बाय करा, बाय करा आपल्या आत्याला. तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.